नमस्कार, तर आज आपण अंगारकी चतुर्थीनिमित्त बप्पाच्या प्रसास प्रसादासाठी मस्त आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर मी एक वाटी मोठा रवा घेतला आहे आणि त्याच वाटीने एक वाटीभर आंब्याचा रस घेतला आहे. आता पुढची प्रोसेस आपण बघूया. कढईमध्ये एक चमचा तूप गरम होण्यासाठी ठेवला आहे. तर आता त्या तुपामध्ये एक चमचा बेसन टाकून घेऊया आणि बेसन खमंग असे भाजून घेऊया. बेसनचा कच्चेपणा गेला पाहिजे. या अंगारकी चतुर्थीला बाप्पाच्या प्रदा प्रसादासाठी मस्त हा आंब्याचा शिरा नक्की बनवा. तर बेसन चांगले भाजले गेले आहे. तर आता रवा टाकून देऊया आणि रवाही चांगला खमंग वास येईपर्यंत मस्त भाजून घेऊया. दोन तीन मिनटं झाले आहे, भा रवा भाजत आला आहे. तर आता या स्टेजला आपण एक मोठा चमचा भरून तूप टाकूया आणि तुपात पुन्हा आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजला आहे आता आपला. तर या स्टेजला काजू पावडर टाकूया. काजू पावडर नक्की टाका, टेस्ट खूप छान येते. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर या स्टेजला ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतील. आता मस्त गरम दूध टाकून घेऊया आणि मस्त दुधात शिजून घेऊया. गॅसची फ्लेम ही लो करा, हाय करू नका. आता मस्त दुधात शिजला आहे रवा. तर आता आंब्याचा रस टाकून घेऊ आणि मस्त आंब्याच्या रसात हा शिरा शिजून देऊया. एकजीव करायचा मस्त. आता मस्त आंब्याचा र रसात शिरा एकजीव झालेला आहे. तर आता साखर टाकायची, मस्त कालवून द्यायचं आणि साखरेच्या पाकात झाकण ठेवून मस्त लो फ्लेमवर हा शिरा शिजून द्यायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर कलर आला आहे. तर या अंगारकी चतुर्थीला बप्पाच्या प्रसादासाठी नक्की हा आंब्याचा शिरा बनवून बघा. शिरा बनवून झालेला आहे. आता शेवटला थोडीशी वेलची पूड टाकूया आणि मस्त कालवून देऊया आणि प्लेटिंग करूया. तर बनवून तयार झाला आहे बप्पाच्या प्रसादासाठी आंब्याचा शिरा. तर नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.